मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ॲक्च्युली आता व्लॉग ना चालू करणार नव्हतो, आज आहे वेनसडे, ओके, आणि आता मी घरी आहे, तर व्लॉग चालू करणार होतो. एक मला ना मी स्टोरी टाकलेली आहे, त्याच्यावर हे आली, मला कमेंट आली की भाई व्हॅलेंटाईन डेबद्दल काहीतरी मोटिवेशन दे. तर व्हॅलेंटाईन डेवर काय मोटिवेशन द्यायचं, म्हणजे जे जिम रॅट आहेत त्या लोकांना तर पहिलं तर मोटिवेशनची गरज नसते, जे डेली जातात, ओके. आणि व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन काय नसतं, ओके. जर तुम्हाला व्हॅलेंटाईन डे एकदम तगडा साजरा करायचा आहे तर आता मेहनत करा, तर तीस पस्तीसला एकदम टॉप नॉच व्हॅलेंटाईन साजरा करा, ओके. तर आता या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, फोकस राहा, ओके, गोलवर, आणि बस एन्जॉय करा, बाकी काय सीन नाही, ठीक आहे. बाकी एन्जॉय करा, बाकी काय विषय नाही. तसं मी आज लेग वर्कआउट मारून आलो आहे. <laughs> माझा आज लेग वर्कआउट होता व्हॅलेंटाईन डेचा. ॲक्च्युली मी विचार केलेला व्हिडिओ बनवायचे, म्हणजे असं सगळ्यांना विचारायचं व्हॅलेंटाईन डेबद्दल तुमचं मत काय आहे, बट नाही बनवायचं मला, नाही त्या गोष्टीकडे जायचं नाही. आता आपण फोकस्ड आहे, आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत मस्तपैकी, वर्कआउटच्या चॅलेंजेस हे ते मस्तपैकी एकदम फोकस्ड आहे. आता आता फोकस्ड राहू दे, तर ते थोडं फोकस्ड हलवू नका, ठीक आहे. म्हणजे तेच सांगायचं आहे की व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन काय नसतं, ते फक्त एकदम स्टार्टिंग स्टार्टिंगचे असे चोचले असतात, ओके. एक हार्ट ब्रोकन तुम्हाला सांगतोय, <laughs> ठीक आहे. तर काय विषय नसतो, फुल चुत्याप्पा असतो, बाकी काय नाही. मम्मी तू केल तुम्ही केलात की नाही व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट?
कोणी केलो
तू आणि पप्पानी काय केलं?
केलो सकाळपासून मासे खालो,
<laughs> सकाळपासून मासे खाल्ले, व्हॅलेंटाईन
मासे खाल्ले,
बाऊला सांभाळलं
बाबूला सांभाळलं.
आणि
पप्पा बोलले आता झोप, मी तुझं काम सगळा करतो, संध्याकाळी झोप एवढ्या
ये व्हॅलेंटाईन चाहिए अपने को, ये व्हॅलेंटाईन समजा. <laughs> ते डेट बीट नाही जमणार भाई आपल्याला.
आमचो नाही काय हो.
आपण सध्या सगळ्या गोष्टी बोज घेऊन चाललोय, तर आपल्याला या गोष्टी नाही जमणार, डेट अँड ऑल अँड. आणि आज जिममध्ये गर्दी पण कमी होती, सगळी पब्लिक व्हॅलेंटाईन डेला बाहेर भाई. वन साईड लेग्स जोडले आहेत, वन साईड. तुम्हाला थांबा, कॉर्ड्स मारलेत ॲक्च्युली आज, कॉर्ड्सचा वर्कआउट आणणार ह्या वीकमध्ये नाही, नेक्स्ट टू नेक्स्ट वीक नाही तर त्याच्या नेक्स्ट वीक आणू, let see. आणि फ्रायडेला मी नाही चॅलेंज वगैरे, ते थोडं बोरिंग वाटतंय, कारण म्हणजे दोन्ही दिवस आपला एक दिवस वर्कआउट तर होतोच ना, तर फ्रायडेला असा रँडम ब्लॉगच म्हणजे वीकचा अपलोड करीन, कारण थोडा रॅ रॉ राहू दे, रॉसाठी पण थोडी मजा आहे, ओके, ठीक आहे. आता ऑलमोस्ट वर्कआउट व्हिडिओ येतील आणि तेच मोटिवेशनच राहायचं आहे, भले व्ह्यूज नाही येऊ दे चालेल, आपण जे करतोय ते दिसलं पाहिजे, कारण करायचं आपल्याला जल्लोष. तर तुम्ही सपोर्ट करा, बस मला एवढं सांगायचं आहे. जो कुठलाही ॲथलीट असो, मी आजकाल बघितलं, थांबा जरा हात दुखायला लागला, तर ॲथलीट ॲथलीट आहे ना, ॲथलीट ॲथलीटला एवढं प्रेम नाही दाखवत लोक, म्हणजे त्याचा वर्कआउट वगैरे ह्या गोष्टीला जास्त व्ह्यूज लाईक नसतात. बट जे चालू असतो इन्स्टावर तुम्हाला माहिती आहे नंगा नाच, त्याला बरोबर व्ह्यूज लाईक असतात. तर पोरांना जरा सुधारा, जी पोरं मेहनत करतायत, जी तुम्हाला म्हणजे दाखवतायत, काही गोष्टी शिकायला मिळतात, त्या गोष्टींना सपोर्ट. वहिनी तुझा काय आज व्हॅलेंटाईन डेचा हे काय होता? व्हॅलेंटाईन डे कसा गेला? काय दादाने काय दिला नाही? हां,
घरात गेला माझा व्हॅलेंटाईन.
दादाने काय दिला नाही?
दादा काय देतो व्हॅलेंटाईन डेला? ते दोन अमोल अमोल रत्न आहेत तेच घे.
अनमोल रत्न दिले.
दोन अनमोल रत्न दिलेत बोलतो, एक पोरगा एक पोरगी.
हा. कधी विचारलं ना, हे काय दोन दिलेत ना तुला गिफ्ट,
अजून किती पाहिजे?
हेच सांगतात मला. सांगा ना.
दिले ना तीन मॅक्स.
काय दिलंय?
तीन लक्ष.
तीन मॅक्स. हो का? आता हिलाच विचारत होतो मी व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट काय दिला, बोलतो दिलं ना तीन मॅक्सच्या.
मी बोललेली मला पहिले बोलायचे काय माहितीये, दोन पोरं दिले तुला, तेवढे दोन मोठे गिफ्ट दिले.
तो उघडे नांगडे व्हिडिओ करतोय.
आता
असं टाकणार भाई डायरेक्ट.
मोडक हे तर काय.
भेटणार भेटणार. भाई भाई थांबा, आता खरं व्हिडिओ चालू झाले आहे. ॲक्च्युली ना आम्ही संडेला गेलेलो जुहूला, ओके. तर तेव्हा ना मी व्लॉग शूट केलेला, बट तो टाकणार होतो हे रेसिपीच्या व्हिडिओसोबत, म्हणजे मीलच्या व्हिडिओसोबत, बट नाही टाकला because मोठा झाला असता ना व्लॉग, म्हणून हा व्लॉग आता एन्जॉय करा, मस्त व्लॉग आहे बघा, एकदम रँडम जे काय ते. आणि कौस्तुभ बोलतोय ना भाई, कौस्तुभमुळे व्ह्यूज जातात, दाखवून द्या. कौस्तुभचे जे फॅन्स आहेत त्यांनी जाऊन पटापट पटापट कमेंट करा, ओके. सांगा कौस्तुभमुळे व्ह्यूज जातात की नाही, ओके. <laughs> कोणतरी हम्म कशाला पाहिजे यश आता झाली गाडी.
निघूया आपण आता.
मित्रांनो स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये.
<laughs>
आता दर्शनला ना आयटमची आठवण येत होती म्हणून फोन केला सगळ्यांना.
काय सांगशील?
पहिला आता तो आजकाल आम्हाला पहिला फोन करत नाही, पहिला अमित धुरीला करतो.
हा ठीक आहे भाई.
पहिला त्याला फोन केला आणि बागेत होताच बाजूला, रडत बिडत होता. म्हटलं जाऊया चल आता सगळे बोलतायत. अचानक भयानक उठवतात, नाही तर तुम्हाला रात्री ब्लॉग एंड करतानाच बोललो असतो की प्लॅन वगैरे झालाय.
जेवढं स्वतः तर बोललो हॉल
भाई काय किती खोटं बोलशील भाई. कोण असेल पोरगी बिरगी तिच्यासाठी रडतो तर बघ भाई. म्हणजे असा रडत रडत फोन केला की भाई जरा सीन झालाय लवकर ये ना. आता जरा सगळं सांगणार नाही इथे, पण सांगितलं की भाई असा सीन झालाय. ब्रश न करता आलो मी, बेंचोत कधी टॉयलेटला न जाता येत नाही, तो ब्रश न करता आलो म्हणजे विचार करा. आता आपण चाललोय जुहूला. शूज घातलं, जाट रनिंग नाही करणार आहे मी. हे बघा, हे हे जे ॲथलीट आहेत ना ते रनिंग करणार आहेत, पाच पाच दहा दहा किलोमीटर धावणार आहेत.
दहा म्हणजे एवढ्या बॉडी कमी नाही करायची.
भाई इकडून यायला बोललो, इकडूनच धावत जाऊया जुहूला. बोलतो जुहूला काय पागल झालाय, जाट होईल. अरे इथूनच धावत जायचो यांच्यात.
तेव्हा लहान होतो,
आता आता गांडीखाली गाडी आल्या तर बोलतो गाडीने जाऊया. काय बोलणार यार.
बॉडी वेट कमी नाही करायचं. आता कॅम्प आहे माझा.
तेव्हा फक्त आमचा व्लॉग वगैरे चालू नसायचा. आम्ही काय रानटी रानटी होतो नुसते, कुठून पण धाव काय पण कर
डायरेक्ट झू सांताक्रूजला जायचो डाव धावत नॉनस्टॉप.
धावत. आणि खरंच गेलोय, मस्ती नाही करत आहे, खरंच आम्ही गेलेलो, मी पण होतो तेव्हा, पण बेकार.
पाठीला बॅगा, पाण्याच्या बॉटल.
हा तेव्हा पैसे पण नसायचे, पैसे नसायचेच म्हणून काहीतरी चुत्याप्पा करायचो.
पैसे आले, गांडी खाली गाडी आली, एवढं झालं.
हम्म, मग दात आले. चला चला तुम्ही पण उठा लवकर. हा कुठला हजार आहे जो फोन लावतो आणि या पट्टीने भरवतो.
हे बघा,
तुझा आहे ना
चल लावला माझा नाही, माझा नाही, कौस्तुभचा आहे, कौस्तुभचा, कौस्तुभचा आहे.
दाखव
अरे कौस्तुभचा आहे, माझा कुठे आहे? नाही, ओमकार आहे, ओमकारचा आहे.
ओंकार जाऊ.
हा ओमकारचा आहे. झाला तर मोये मोये झाला. कौस्तुभ नाही, ओमकार आहे.
अरे पण डायना कोण मारतो मोबाईलला?
दुखतंय दुखतंय, पाठ दुखतंय,
दुखते मोबाईलची पाठ दुखते.
हा हा मोबाईलची पाठ दुखते बघा.
पाठ दुखतंय.
विषय असा होता, विषय असा आहे की दर्शनला रोस्ट करायचा आहे. दर्शनला रोस्ट काय करायचं आहे, जवळ आधीच त्याचं आयुष्य हे बांधलेलं आहे.
लवडे रोज काय भारी गेलाय.
हा. अरे पॉइंट भेटला पाहिजे लावडा, असंच काय रोस्ट करू बेंच दोघात होतो आता.
मित्रांनो हा काय सांगतो माहितीये, याच्यामुळे माझा चॅनल चालतं.
पाण्यात येणार नाही.
चल पाच मिनिटं काढून दाखव चॅनलवर, पाच मिनिटं बोल. चल काही काही टॉपिक तुला वाटेल तो.
अरे
इंजिनिअरिंग
टॉपिक आहे काय, पेपर लिहायला आलोय, निबंध माझे माझा मा-
निबंध लिहितोच लवड्या इंजिनियर.
हा मी केलेली इंजिनिअरिंग, निबंध निबंध लिहिलं होतं.
मग इंजिनिअरिंगला निबंध लिहायचा, मग शाळेत काय लिहायचा?
हा शाळेत येईल तो मी कविता, कथा कथा धडे धडे लिहायचो धडे.
कथा कथा धडे लिहायचं धडे.
काय पण बोलतो वेड्यासारखा आणि बोलतो माझ्यामुळे काय बोलतच नाहीस तू.
काय माझ्यामुळे
यश नाही आला, यशला काहीतरी यशला काहीतरी सांग. इथे आपल्याला त्याने टोपा दिलाय.
यश आई छवली, यशने आज जो टोपा दिला आम्हाला.
थांब, आधी शिव्या नको, शिव्या कमी कर.
शिव्या, त्या शिव्या आता येतात, डिफॉल्ट सेटिंग आहे ती माझ्या ह्याच्यात, अंगातच डिफॉल्ट सेटिंग आहे.
आता यशने आम्हाला जो टोपा दिलाय, मोठा भला मोठा जो टोप दिलाय, टोपा पण नाही बोलू शकत, टोप जो दिलाय तो आता आम्ही लक्षात ठेवणार आहे
सांग यशला. हा. आणि
आणि त्याला आज जो घेणार आहे
आठवडाभर. आणि त्याला आठवडाभर त्याला तेच सांगणार आहे बा, काय
काय
लोकांना बनवतोस ना,
जवलीस तू लवड्या प्लॅनची जी लोकांना काय बनवतोयस ते बंद कर.
हा ते कमी कर.
एक तर सांग की बाबा जायचंय तर जायचंय, नाही जायचं तर नाही जायचंय. काय जवली आमच्या झोपेचे लवडे लावला नाही, जाऊ दे
एक मिनिट पण नाही झालं कौस्तुभ. अरे नीट काहीतरी बोल. हे काय म्हणजे ते अमित अमित धुरीचाच अर्ध ढापलंस तो बोलला ते.
एक मिनिट. अरे काय जवळ काय
काहीतरी असं व्यवस्थित बोलला त्याला,
व्यवस्थित काय बोलू यशला. यश बाबा, यश बाबा हे जे काय ते बंद कर, सांग आम्हाला क्लिअर सांग, यायचंय तर यायचंय, नाही यायचं तर नाही यायचंय, बस झालं.
व्यवस्थित भाषेत बोल विदाउट शिव्या. आता नाही आला, नाही आला त्याने सांगितलं डायरेक्ट नाही आला, त्याच्या त्याच्यावर विषय काय
त्याच्यावर विषय असा आता काय, आता ते विषय आपण दुपारीच बघू का, दुपारी येईल ना बाबा आपला.
का? अरे पण तुझी इच्छा काय, तुला काय बोलायचं ते बोल ना, शिव्या बिव्या घाल डायरेक्ट.
माझी इच्छा नको नको शिव्या नको, तू आता बोलतो डबल स्टँडर्ड्स,
<laughs> स्टँडर्ड
ह्या घे
<laughs> या घे
डबल स्टँडर्ड्स.
स्टँडर्ड, आता स्टँडर्ड वर आला
पहिला तो बोलतो बाई शिव्या नाही.
भाई. कशाला आल्या देव बॅग बिग घेऊन.
भाषेत एकाच्या भाषेत आमचा मित्र बदलला आता.
रंग बदलले, रंग.
<laughs> चालू ठेव.
मित्रांनो जर तुम्हाला पण वाटत असेल काय काय हा बोल,
कोणत्या रंग कोणत्या रंगात रंगलाय काही कळत नाही आता आमचा मित्र आम्हाला.
निळ्या रंगात रंगलाय.
निळ्या रंगात रंगलोय.
<laughs>
हा डायलॉग कोणाचा आहे तो तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
कोणाचं जसं काय म्हणजे तुम्ही हिरो आहेत ना आईची काय लोकांना तुमचे डायलॉग माहिती आहेत, कमेंट मध्ये सांगा. थांब थांब हे मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल कौस्तुभ एंटरटेनमेंट देतो तुम्हाला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
यश यश
तो असं बोल, त्याचं असं म्हणणं आहे की की शुभमच्या चॅनलला व्ह्यूज त्याच्यामुळे येतात.
हा त्या दिवशी नाही ती मम्मीच्या मम्मीची ती व्हिडिओ टाकलेली याची रेसिपीची, त्याच्यामध्ये याची विकेट घेतली आणि ह्याचा फक्त चेहरा घेतला, बोलतो माझ्या चेहऱ्यामुळे व्ह्यूज येतात.
अरे मग फॅक्ट्स आम्ही त्याला आम्ही त्याला फॅक्ट्स दाखवले आहेत कसे ते, आम्ही तुम्हाला तुम तुमच्यापर्यंत पण पोहोचवू आम्ही ते नंतर.
जरा प्रूव्ह करा, प्रूव्ह. ते फॅक्ट्स तसे नाही. हा ते आज आजच्या व्हिडिओ मधून समजेल आपल्याला, समजलं?
हा अरे भाई आज आजच्या व्हिडिओला पण बघ कसा प्रतिसाद येईल लोकांचा, असा भरभरीम उत्तम, म्हणजे उत्तम अप्रतिम.
ठीक आहे. कसला एकदम उत्तम प्रति प्रतिसाद असं रेसिपी रेसिपी द्या आजच्या आजच्या दिवशी. <laughs> कधी
म्हणजे परत फोडणीचा भात आहे म्हणजे घरी आज तुझ्या.
<laughs> उरले उरलेला भात
येतो जेवायला, येतो जेवायला दुपारी.
नाही, आज फोडणीचा भात नाही, French French recipe, French fries नाही.
चला आज काय सवली
परत जाऊली लवड्या हा कंटेंट तुझा भोसडीच्या. आणि ह्याच्या आधी बघितलं ना, त्याला बोललो त्याला
नाही नाही माझी ती डिफॉल्ट सेटिंगच आहे, तो शब्द येतच राहणार, ते शब्द येतच राहणार.
त्याला बोललो दर्शनला रोस्ट कर. बाईने काय रोस्ट केलं बघितलं असेल तुम्ही आधी. विषय असा आहे की थांबला परत. विषय असा आहे की
विषय असा आहे की विसरलो, जाऊ दे आता. दर्शन रावळू बघा कसले वर्कआउट करतायत, त्यांना करू दे.
हा तो चाललाय आता, पण आपण आलोय फिरायला, बाकी भोसड्यात गेला शूज वीज घालून
हा बाकी गेलं बोचड्यात शूज बीज घालून एकदम सकाळी सकाळी.
पोरी बघायला.
हा पोरी नाही इकडे, पोरी नाही इकडे, सगळ्या काकी आहेत आई जवली, जाऊ दे पोरी नको.
हा भोसडे, अरे वेला तुझी नजर नाही ह्याच्यात सगळी दिसते. बोलतो पोरी नाही सगळे काकी.
जाऊ दे, हे हे कट, हे cut, हे हे कट करा.
व्ह्यू चेक करा भावानो, view check. Cut bit काय होत नाही भाई.
हे पण टाकला एवढा, हे कट करा. मुद्दामून बोलताय जावडा पुढे.
भाई व्ह्यू चेक करा, व्ह्यू चेक करा एकदम कडक. तुझ्या ह्याच्यात लोकांना फिटनेसचं महत्व सांग. फिटनेस का करायला पाहिजे?
दुसऱ्या दिवशी चांगलं खायला भेटेल म्हणून फिटनेस करायची. आज फिटनेस करायची, उद्या चांगलं काहीतरी खायचं पोटभर.
का म्हणजे असं खायला तुला खायला नाही भेटणार फिटनेस नाही केलं तर?
हा, फिटनेस नाही केलं तर ढेरी बिरी पुढे येणार.
फिटनेस
त्याच्यापेक्षा कसं फिटनेस करा, दररोज खा, फिटनेस करा, दररोज खा.
म्हणजे जेवढंच खा तेवढं तेवढा कॅलरी पण.
हा, जेवढं खावा तेवढं लगेच कॅलरीज कमी करून टाका, बर्न करा.
बघा कौस्तुभ बघ असला फिट आहे एकदम वन सेट.
जाऊ
एकदा जम्पिंग मारून दाखव भाई काहीतरी.
नको, जत्रा होईल.
<laughs> नाही नाही ती वाली ती वाली फजल अत्रचलीची.
नको नको, फजल अत्रा नाही, बत्रा चली होईल माझा आई जावली इकडे.
मग तुझी तुझी दाखव तुझी. अरे शिव्या
अरे गेलं काय?
तू डिस्क्लेमर खाली लिहून ठेव बाबा, कौस्तुभ आला की शिवाय येणार, त्या डिफॉल्ट मध्ये येणार.
काय ते? अरे तुझी मम्मी मी बघतो, तुला लाज नाही वाटत थोडीफार?
हा, मम्मीला असा असा कटकट करून दाखवतो. पुढे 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 पुढे.
नाही नाही कट कट करून मम्मीला पण माझ्या घरात पण देतोस.
काय घरातल्यांना तर कळलं काय आता, जाऊ दे, आता पोरगा वाया गेलाच आहे.
मम्मीला वाटव का ही व्हिडिओ क्लिप? नको नको बोलतो. बंद झाला तोंड बंद.
कट
Cut cut.
Cut.
Shoes घालून का नाही काढून का नाही धावत आहे?
पाय खराब होतील.
पाय खराब होतील बोलतो.
इन्स्टंट बोलून टाकायचं मला.
नाही पण कशाला बहीण इथे एवढा लांब शूज घालून यायचे आणि इथे काढून धावायचे? पागल आहेस काय? घालून धाव तू. कोणाचे आहेत? तुझे नाही वाटत आहे ते?
माझेच आहेत.
वापरून दिले वाटतं.
हा, वापरून दिले
कोणी ते वापरले?
त्याने, वापरला तरी तो बेकार.
जो आला नाही ना त्याला त्याला तू काहीतरी बोलत नाहीस, बोल त्याला काहीतरी.
हा, जो आला नाही तो काय बोलायचं त्याला, टाकून दिला मी त्याला.
बाई अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा भेटणार आहे. पहिला तर माझ्या पार्टनरला भेटणार आहे गणेश ठाकूर याला. पण तो बॉडी दाखवत नाही म्हणून पळतोय, बोलतो डायरेक्ट अठ्ठावीस डिसेंबरला.
हा जेव्हा मोबाईल घेऊन ना तेव्हा मी समजलो की आता चालू होणार माझ्याकडे
पण भाई काय विषय काय तुमचा तो जरा क्लिअर करा तुम्ही.
माल. नाही नाही, ते समजेल तुम्हाला अठ्ठावीस.
अठ्ठावीस तारखेला
हा, आता तू हे नको घेऊ माझं काय ऑइल तुम्ही करवला ना, फक्त तेल लावून, बॉडी तेल.
ते ऑइल बिल लावून फक्त तेल.
हा,
तुझ्या अजून दुसरा कुठला ऍथलीट असेल की तू एकटाच आहेस?
मी हे अजून एवढं टाईट नाही केलं, नॉर्मल उभं आहे.
टाईट कर ना, आम्हाला पण बघायचं आहे.
टाईट नाही नाही, ते अठ्ठावीसला.
भैया ह्याला बोलतो दाखव फोटो कसे काढले, म्हणजे आता ह्याला आपण काढायचे. भाई बेकार ना.
बेकार रे.
बॅग बघ, बॅग एकदा चेक कर. घाबरला भाई, कॅमेऱ्याच्या बाहेर गेला.
गावी वाट, गावी वाट ही बॅग, गावी वाट बॅग, गावी वाट.
बॅग नाही, बॅक
नाही, तेच ते बॅग आणि बॅग एकच आहे.
आणि पॅक.
काय नाही, बॅग बिग आहे बघ, नॉर्मल आहे बघ, हे बघ.
मित्रांनो, आपला भाव असला एकदम कसतोय, मेहनत वन साइड आहे. आता फक्त रिझल्टची वाट बघायची. वन साइड भावाला इंडिया खेळायचा आहे लवकरच. वन साइड एकदम कसतोय बघा आता. काय बाई जाऊन आलाय पाचशे मीटर आत.
जावा ना, असा असा येचाल रप्पा रप.
त्याची बॅग बघा, कुठे आहे बॅग? बॅग दाखव भाई, बॅग बघा. बच्ची
वार्षिक गुरुवारचा फोटोग्राफरच बनवतो त्या अविनाशला. थांब.
काय बोलवतो अविनाशला?
अविनाश अविनाश वार्षिक गुरुवारचा फोटोग्राफर बनवतो आता. लेवल दाखवतो त्याला फोटोग्राफीची.
थांब, एवढा केस विस नीट करायला दे तुझ्या आईच्या.
कौस्तुभ बागवे फोटोग्राफी.
हम्म, दाखव.
मॉडेल तर आणा.
तो काय
पोरगी
पोरगी पाहिजे.
मॉडेल नको, नाही नाही.
हा लाजला का? स्विमर चालले आहेत पाण्यात नाही ना पट्टीचे
एवढा श्वास श्वास आला ना.
अरे हे बघ,
स्विमर भाई. किती पाचशे मीटर की एक किलोमीटर?
निघालो निघालो आता. ती व्हाईट बोट जी आहे ना, ती माझ्याकडे आहे.
<laughs> एक काम करा, मागे असं काहीतरी हे का करा, मागे बघा आणि डायरेक्ट पाण्यात उडी धूप. चल इकडे बघ, इकडे बघ. काय लवडे लागले सॉक्स बी. पोहतोय रे, पोहतोय.
येथे पाच पाच ओव्हरचा सामना चालू झालेला आहे. चिमणाबाई चाळीचा बॅट्समन शुभम परब
उर्फ चक्की.
उर्फ चक्की
शिवम शिवम शिवम
इथे बॅटिंगसाठी उतरलेले आहेत आणि त्यांचा सुपला शॉट मारण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
बघूया काय करतो.
बघूया आता काय करतायत चिमणाबाई चाळीचे ओपनर.
कॅच आउट होणार होते, पण ते जरासाठी वाचलेले आहेत. शुभम परब, चाळीमध्ये त्यांना शिटमॅन नावाने ओळखले जाते. Shitman, no hitman, it shitman.
अण्णा, चार प्लेट मेदूवडा पार्सल.
बेकार हा, बेकार आहे हा, बेकार आहे का हा, बेकार.
हो.
पोस्ट वर्कआउट मिळेल मित्रांनो. मेदूवडा, डाळ वडा, चटणी, सांबार, चाप चाप.
हा, पार्टी हा देतोय हा.
काय विषय बघ, कॅमेरा चालू केला की इथे येतो डायरेक्ट, फिरतो असा बघ.
हा हा मार अंकल.
भाई, तो बोला चॅनल ह्याच्यामुळे चालतंय, मग पार्टी कोण देणार? विषय आहे काय भाई?
मग चॅनलचे पैसे नानू,
रेव्हेन्यू तुझ्याकडे.
मग चॅनलचे पैसे मला पाठव मग.
तुझ्यामुळे नाही भाई, ह्याच्यामुळे.
मी माझ्यामुळे नाही बोललोय भाई, आमच्यामुळे, आमच्यामुळे, आमच्यामुळे शब्द वापरले.
ए, माझ्यामुळे बोललास तू, म- मला घेतलं म्हणून. चेक कर चॅट.
ए, हे घे ना.
मेंदूवडा आहे.
तेच सांग, तेच सांग.
अरे भाई भाई, गरम आहे.
एक नंबर, सुदर्शन हॉटेलच्या समोर.
बोला मरे बाईक जवार.
भारी.
भाई, बायसेपचा पंप दाखवा आपला. Metro fitness, metro fitness versus Salam.
काय नाही, झोपवतो झोपवतो यांना.
भाई, आता ये, कट पण नाही करत.
हात बसला तिकडे.
नाही, पहिला मी ठाकूरलाच पाठवतो.
तरी पण दम नाही मला पाडणार बंद, एवढा कुणात दम.